नमस्कार सगळ्यांना जे विशाल मी इथं आलो आहे शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी माझी बाजू लपून ठेवत नाही मागचे कोण गडबड करते त्याला बाहेर हाकून घेण्याची बस। तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिला बाहेर का नाही तर गप्पा जात काल बच्चू हो ज्यावेळेस सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाहीये आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय आहे तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बच्चू भाऊ सांगत होते आरड्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चालू कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढं चालवायचं हे जिंकायचं असतं कारण मूळ गाभा आंदोलन असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी तर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका कळती उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखाना गेलो पोर शांत ऐकत होते काय विषय पुढं काय करायचं ठरलंय आत्ता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुंकड जात होते त्यांनाच माहित तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा मेन दावा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा का काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट व्हायला गेले आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून जर इथपर्यंत आला हे साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी युवतीची तीव्र लक्ष घेऊन आपण ऐकलं पाहिजे काय काय येत नाही माहिती काय काय बऱ्याचशा लोकांना का मला वाटतं बच्चू बोलले नवले साहेब बोलले तुपकर साहेब बोलले आम्हाला जे वाटत होत ना त्याच्या त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळालं नाही काम नाही कसे किशे ठरवायचे बाबा तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलात तुम्ही जर लक्षच नाही दिलं तर ते कसं वाटायचं इथून पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवतात विषय असा आहे मी शेतकरी मूळ इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी मला कलता तुम्हाला आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघित डाव लागला मला आपण घरात नाही होतो समजा मी डुप्टर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या शेत निघतोय सात वाजता मी महिला फोनवरची बोला केला सर असतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानच मोडावं तरच हो आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबई तर ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय घाला मिळाली आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन काढण्याची वेगळीवेगळी पद्धत असते आमचं कसं काढायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी ह्याच त्याच्यात घालतात तुम्ही पूर्ण आवश्यक असं शेतकरी आंदोलनात खर्च केलं पंचा टप्प्यावरती थांबायचं पंच्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत कसालं देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जाऊ शेतकऱ्याचा आंदोलनातला टप्पा मला माहीत आहे मी तो शिकतो मी मागाय सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या समजीनं यंत्रवलेला रद्द करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात गट दिसता कामा नाही आणि त्याला काय अर्थ आहे लढायचं शेतकऱ्यासाठी भरपूर लढा मी यासाठी बोलली तू तुम्हाला खरं सांगतो का दोन चार मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही मी असली होती सगळे आपल्यासह तज्ञ संघटनेचे सगळे संस्थापक अध्यक्ष बोरवले होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी इमानदारी लढतो अभ्यासात जा आपला आप पत्ता नाही ते आहे का लागा पण आपण नीट करतो त्यामध्ये आपल्याशिवाय आपला यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे निट नाही होत नाही तर न्याय नाही पी नाही ना काय नाही असंच या ना जा अशा स्वरूपाचे आहेत त्यामुळं यांच्याकडून समजून घेतली एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेवलला आपण संपवलं असं के होतं पण ते रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्या दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणलं आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो काढलेला काही उद्देश नाही उद्देश वाटू द्या तिकडे काय वाटू द्या आम्ही हाय म्हणला भाई बच्चे बोला चांगला माहितीय म्हणलाच ना पण आता ते मुंबई फिंबायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्ही बोलले आपण त्यांच्याकडे काय त्यांना का रोग आला ना इकडे त्यांच्या पायामुळे डिझेल लागत आहे लागत आहे त्यांना का काही पैसे नाही सगळं आमचंच जबाळ आण ते नाही आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही जसं ठरलंय या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही जाऊ दे पण नाही सांगितलं चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही पहिली वेळ हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एका जागेवर आले असं न्याय मिळायला काही वेळ लागत काही लागलं कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना हे दहा पंधरा जण असे गोल बसलेले तिथंच यांची जिरली कारण हे एका नाकात बसत नाही पोपर खेळ आहेत कसं पाहिले तर ते मतभेद मनभेद सगळ्यांचाच असते ते येऊ नको पुढे येऊ तू तेवढे पुढे जाईल का काय पुढे जाऊ ते पण शेतकऱ्याचा न्याय मिळेल ना हे पाहू बघत तो आपल्या ते पुढे आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कस काय बोलला वयक्तात मला बोलायला दिलं नाही माईकच माझ्या डांबाला बंद कस काय फळडा बंद पडला डोंग शेतकर आपल्यात नाही खोडी मोडल्या पाहिजे एक जण करताना भर द्यायचं मोकळं व्हायचं शेतकऱ्याच्या पुढे एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी त्यांचा कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपण सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि हाय धन्यवाद